नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सातेवाडीच्या पेडगाव फाटीवर असणाऱ्या मैदानामध्ये. दुशाचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं सेमीसाठी पात्र आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भाटवड्याचा शाहीर सुद्धा गटपास झालाय. अं, नमस्कार, किती वेळ गटात पाहिलं कसं काय?
दुसऱ्या गटात पळालो कडन दहा नंबर पाटील.
अरे वा, पब्लिक नाही चांगलं पळते पब्लिक.
पब्लिक.
कुठल्या पब्लिकच्या साईडला कोण होतं?
दोन्ही गाडी दिवस होता बाहेर उजवीनं.
हाच होतं का? बर बर. फोर बाय फोर त्यामुळेच लिहिले काय? हां, चारी खांदी पळतो.
बैलाचं नियोजन वैभव मोरे करतात.
बर बर. आज कोणासोबत आहे?
सुट्टी मेकर वाघवाडीच्या रोमनभर.
बर बर.
सुट्टी मेकर विक्रम पवार.
संपूर्ण टीमचं यश आहे.
संपूर्ण टीमचे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर सुद्धा गटपास झालाय, गट क्रमांक पाच मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला खरसुंडीकरांचा बबे. उद्या बाई, काय म्हणताय?
नमस्कार.
अं, आज पाचव्या गटात पाहिला.
हो.
कुठलं पायरा नवीनच आहे हा? पहिल्यांदा जोडी पळते.
पायरा हो, पायरा नवीनच आहे. मामांना फोन केला होता त्यांनी, मामान मामांनी नियोजन केलं ते.
बर, दुसरा आहे का ते?
आला. हो, दुसरा कोंडे.
हम्म, हम्म, हम्म. पेडगाव आणि बाकीचे लय आठवणीत आहे.
हो, लक्की पार्टी आहे त्याची. बघू आज पण काय होतं, आता नशिबाचा खेळ आहे.
स्पीड कसं वाटलं काय?
स्पीड तर चांगलं लागलंय गाडीला, पण आता शेवटी नशिबाचाच खेळ आहे, त्याच्यावर तर भरोसा आहे आम्हाला.
चांगलं लागलं. हां, तेच, कारण अं, सलग दोन फायनल, दोन दिवसात दोन फायनल पेडगावचे,
हो, काय आता त्याची लक्की पार्टी आहे ती.
विषयच नाही.
बघू आज पण काय होते, नशिबाचा खेळ.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय तुझं?
अ, राम जाधव.
बर, गाव?
अ, संभाजीनगर, तालुका पैठण.
लांबून आलाय की.
हां.
आणि कोणती बैल आणलेली आज? काय ह्याचं नाव काय?
अ, आम्ही चार बैल आणले, बाजी, पलीकड रामा, कॅप्टन, पिस्टन.
बाजी. बर, गटपास कोण झाले? बाजी काय?
हा, बाजी झालं.
बर,
आता एक गा- जा गेलं झा चाळीस मध्ये झाले, हे चोवीस मध्ये झाला.
किती वेळामध्ये? तेवीस मध्ये गटपास झाला. सोबत कोण पडलं?
अ, इकडचंच होतं.
इथलंच बैल होतं का?
हा.
बर, बाजी कुठल्या खांदी पळतो काय?
बाजी दोन्ही खांदी पण.
दोन्ही खांदी पळतो. आता कुठे असतो तुला बैल असते का?
हा.
बर बर. पुसेगाव मैदानाची तयारी काय जोरात चालू आहे?
हा, ते आता पाहू, आता पुढं ते लांब आहे थोडं.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, गणाभाऊ सुद्धा गटपास झालाय, गट क्रमांक चोवीस मध्ये. सोबत कोण पडलं आज? तेजा. कुठलं? गिरवीच. बर बर. कशी पाहिली जोडी काय? चांगली पळली ना. गणाभाऊ कुठल्या खांदी पळला आज? डावीनं पळला. ड्रायव्हर कोण? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं? कांबळेश्वर, तालुका जिल्हा? बर, नाव काय आहे? शंभू. दुसरा आहे का? चौथ्यामध्ये गटपास. हा, आज अं, पायरा कोण होतं?
काळचा रुद्र भागातलाच पायरा. बर बर. कुठल्या खांदी पळतोय?
डावी उजवी दोन्ही खाली.
डावी दोन्ही खांदी पळतोय. बर, कुठे कुठे मैदान कुठली झालीत काय?
भरपूर मैदान केलं आदतमध्ये, पाच सहा मैदान केलं.
देशातलं पहिलं चालू.
दुसऱ्यातलं पहिलंच मैदान का? बर बर, मोठं मैदान आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, काळचा रुद्रा पण गटपास झालाय गट क्रमांक चार मध्ये. तर भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. वडगाव निंबाळकर.
बर, नाव काय तुझं?
बैलाचं नाव मल्हार आहे.
मल्हार. सात मध्ये गटपास. हा, सोबत कोण पडलाच?
हा, सातमध्ये गट. सोबत अं, त्या माळशिरस वासरू.
बर, हे जे हे किती जाते मल्हार काय?
आता अं, चार दाती.
चार जाते. कसं पळ वगैरे कसं आहे काय? कुठल्या खांदी पळतो काय?
होय, त्या सलग आठ. हा, बैल डावा खांदी पोहतो आतनं बाहेरनं कडून.
कुठल्या खांदी पळतो काय? बर, कुठे कुठे मैदान आहे चालू सीझनला कुठली झाली काय?
आता आठ दिवस सलग आठ गुलाल केलं की चालू आता.
कुठलं?
सलग आठ गुलाल बीडला केलं.
बर बर, मग जाईल तिथं आहे गुलाल.
जायचं तर गुलालाच आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो.
मित्रांनो, आंग्रेवाडीचा रायफल सुद्धा गटपास झालाय. गट क्रमांक किती? एकोणीस मध्ये. सोबत कोण पडलं काय? अरे वा, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. गुणावळीचा रायफल सुद्धा गटपास झालाय गट क्रमांक अठरा मध्ये. सोबत कोण पडलं कसं काय? हा, व्हाईट गोल्ड पक्ष आहे. चांगला पायरा आहे. कशी पडली जोडी काय? लय पडली काय? तुम्ही काय शाळा बुडवून आला काय? शाळेला जात जावा राव. हा, आज शुक्रवार ना? कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी पळतो. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
हं?
गाव कोणतं?
चिकुर्डे वाटेगाव.
चिकुर्डे. बर बर. मालकांचं नाव काय पहिल्याचं काय?
क्रिशा हम्म
एकवीस मध्ये गटपास. मालकांचं नाव काय?
क्रिशा अतुल शेठ भगत, राजू पाटील वाटेगाव.
बर, पहिलंच मैदान असं मला वाटलं खरेदी केल्यापासून.
पहिलंच मैदान ह्यो आहे शंकर पलीकडला.
याचं पहिलं मैदान आहे.
बर बर, गटपास झाला.
हम्म ह्यो आणि ह्यो पळाला राज.
हा, गट पास आहे.
शंकर आणि हे नाव राजा.
राजा. हा,
सात हजार.
अरे वा, कसं वाटतं पहिलंच मैदान?
सात हजार सात. हा, चांगलं वाटतं पहिलंच मैदान.
कारण पेडगावची नामांकित फाटी.
हा, पाय पेडगावचे नामांकित पाय फाटे आहे.
पेडगावला हे बैल राहिलाय आमचा.
हा पहिला गुलालात राहिलेला हा बैल.
बर बर.
हा, आणि आपण आमचाच आहे वाटेगावला असं.
आज ड्रायव्हर कोण होता आज?
विशाल ड्रायव्हर.
विशाल ड्रायव्हर. अरे वा, नामांकित ड्रायव्हर, मग काय विषयच नाही. आज काय अपेक्षा? जवळपास नाही म्हटलं तर स्पर्धा पण भरपूर आहे, शहाऐंशी गट आहेत.
गुलालात राहिले तरी चालेल आम्हाला. ते हा, एक एक नंबर केला असं काय नाही,
म्हणजे असं काय नाही की नंबर किती आहे.
नंबराचा विषय
गुलालात राहिल्याशी मतलब आहे.
बर, ही जोडी पाहिली का पहिल्यांदा?
नाही ना, पहिल्यांदाच टाक. नवीन
पहिल्यांदाच, मग
नवीन खरेदी आहे,
नवीन खरेदी. हा,
नवीनच खरेदी.
चाळीसगाववरून आज आलाय.
नवीन खरेदी.
बर बर. कुठला आहे प्रॉपर ह्यो बैल? कुठून घेतलं?
चाळीस गावचा आहे.
चाळीसगाववरून घेतलं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमी. मित्रांनो, कळंबीचा शंभू सुद्धा गटपास झालाय गट क्रमांक बावीस मध्ये पाहिला. नमस्कार, काय म्हणताय आज सोबत कोण पडलं कसं काय?
नमस्कार. काय नाही निवांत. पाच उंबरेचा गुरु.
बर, कशी पाहिली जोडी काय?
पळाली चांगली.
चांगली पडली ना? आणि स्पीड भरपूर लागलं, म्हणजे निकाल रेस झाल्यानंतर मला वाटतं गाडी थांबली थांबतच नव्हती.
हो हो, लय लांब गेली थांबाय.
हां,
अक्क म्हणजे स्टेजला येडा मारून आली पाक.
तिकडं त्या ह्याच्यावर.
बरेच दिवस विश्रांती दिली शंभूला.
हो, बरेच दिवस.
किती दिवस साधारणतः?
आता वीस दिवस झाला असतील.
बर बर. तोंडोलीचा बाजी सुद्धा गटपास झाला. किती वेळात पडला?
चौदा पाहायला पाहिजे.
चौदा मध्ये. सोबत कोण पडलं कसं काय?
ही पलीकडचं वासरू आहे बघा, जोरलेवाडीचं.
डोडलेवाडीचं वासरू आहे का? नाव काय याचं? बच बादशाह.
बादशाह बादशाह.
बर बर. कशी पळाली जोडी काय?
एक नंबर पाहिजे.
चांगली पडली ना?
हा, चांगली पाहिजे.
आत्ता चालू सीझनची किती गुलाल झाली आपल्या बाजीची, कसं काय?
बाजी तरी चार पाच गुलाला इथे.
कुठल्या कुठली मैदान काय?
अं, कोरेगावचा एक गुलाल आहे, परत नंतर अं, आपल्या अमरापूरला पण घेतलेला आहे.
बर बर. ड्रायव्हर कोण होताच?
नाही भारी.
आज अं, शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीचा.
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीकर.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चंदर सुद्धा गटपास झालाय. अं, किती वेळामध्ये पडला कसं काय?
अकरा.
अकरामध्ये. सोबत कोण पडलं?
हो, सुंदर म्हणून खोंड आहे.
कुठलं?
रेणू.
रहिमतपूरचं कोंड आहे काय? बर. कशी पाहिली जोडी काय? चंदर कुठल्या खांदी पोहतो आपलं काय?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी ना? आज ड्रायव्हर कोण होतं?
छोट्या कोरा.
छोटे. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.